आर्वी वर्धा रोडवर जुना पाणी चौकातील पुलाखाली कंबरभर पाणी साचल्याने अनेक गाड्या व नागरिक पाण्यात पडले. दरवेळी पाऊस आला की तिथे पूरसदृश स्थिती निर्माण होते, परंतु इथल्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता हाकेवर असणारे या जिल्ह्याचे पालकमंत्री व त्यांचे निकटवर्तीय पिपरी मेघे येथील माजी सरपंच व सरपंचताई यांना येथील लोकांच्या समस्या दिसत नाहीत, ही दुर्दैव आहे. या पुलाखालील पाण्याचा पूर्णपणे निचरा व्हावा याचे नियोजन बांधकाम विभागाने करावे, याकरिता या निगरगट्ट प्रशासनाच्या विरोधात बांधकाम विभाग कार्यालयातील कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयाला बहुजन समाज पार्टीचे महासचिव डॉक्टर मोहन रायकवार यांच्या नेतृत्वात व जिल्हाध्यक्ष अनोमदर्शी भैसारे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेराव करण्यात येईल. जर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी समाधानकारक तोडगा काढला नाही तर सोमवारलाच दुपारी दोन वाजता जुनापाणी पुलाच्या खाली रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा डॉक्टर मोहन रायकवार यांनी दिला आहे.
सर्व नागरिकांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार. सर्व बंधू भगिनींना माझं एक कळकळीचं आव्हान आहे की वर्धा आर्वी रोडवर जुनापाणी चौकामध्ये नागपूर तुळजापूर हायवे बनलेला आहे आणि वर्धा आर्वी रोडवर तो हायवे बनल्यामुळं ओव्हरब्रिज बनलेला आहे. त्या ओव्हरब्रिजच्या खाली, पुलाच्या खाली पाऊस आला की मोठ्या प्रमाणामध्ये तिथे पूर सदृश स्थिती निर्माण होते आणि अनेक जण त्यानंतर तिथं खड्डे पडलेले राहतात. खड्डे पडल्यामुळे अनेक स्त्रिया, अनेक व्यक्ती, अनेक बालकं त्या ठिकाणी खड्ड्यात पडलेले आहेत, जखमी झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये काल जेव्हा मी आर्वीवरून येत होतो तर तिथे जवळपास कंबरभर पाणी होतं आणि एक तास ते पाणी ओसरले नाही आणि जेव्हा पाणी ओसरलं तेव्हा लोकांना सहज जाता आलं. आणि म्हणून बांधकाम विभाग ज्या वेळेला हे रोड बांधतात किंवा तिथे नाल्या करतात त्यांना हे माहीत असायला पाहिजे की पाणी कशा पद्धतीनं जाईल, किती खोल नाली असली पाहिजे, त्याचा निचरा कसा होईल. मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम विभागाच्या माध्यमातून संपूर्ण देशात नव्हे राज्यात म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये नावलौकिक मिळवलेला गडकरी आणि रोडकरी म्हणून, परंतु ह्या रोडवर हा रोड जर पाहिला तर अनेक ठिकाणी तडे गेलेले आहेत आणि या ठिकाणी अनेक दिवसापासून मागणी आहे की या पाण्याचा निचरा तुम्ही करा, पाण्याचं नियोजन करा. पण वर्धेचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही कार्यकारी अभियंता आहे तसेच तर ते अनेक प्रकरणामध्ये वादाच्या भोवऱ्यात आहेत. हे असताना अशी तात्काळ ही जी गरज आहे त्या अशा जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तात्काळ जाऊन स्वतः पाहणी करून संबंधित जेईच्या माध्यमातून त्या नियोजन केलं पाहिजे, त्या रोडचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत, आम्ही रोड टॅक्स भरतो, आर टी ओला टू व्हीलरचा, फोर व्हीलरचा, मालवाहू वाहनांचा रोड टॅक्स भरतो. जेव्हा की शासनाचं आणि प्रशासनाचं काम आहे की आम्हाला रोड हा चांगला दिला पाहिजे, व्यवस्थित दिला पाहिजे. हे हे देत नाही आणि इकडे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून हे रोड खराब करून ठेवतात. आणि म्हणून आमची मागणी आहे तात्काळ स्वरूपामध्ये ह्या जुना पाणी चौकातील पुलाच्या खालचं पाण्याचा निचरा, पाण्याचं नियोजन या कार्यकारी अभियंत्यांना केलं पाहिजे. ते करण्यासाठीच आम्ही त्यांना दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारला दुपारी बारा वाजता घेराव घालणार आहोत. तात्काळ त्यांनी आम्हाला काही निर्णय दिला नाही तर त्याच दिवशी दोन वाजता तिथून आम्ही सरळ त्या पुलाखाली येऊन रस्ता जाम आंदोलन करू, असं आव्हान बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी प्रदेश महासचिव डॉक्टर मोहन रायकवाड करतो आहोत. आणि म्हणून सर्व जनतेला माझा आग्रहाची विनंती आहे, आर्वी रोडनी वर्धेवरून आंजी असेल, पिपरी मेघे असेल, सुकडीबाई असेल, त्या रूटवर जाणाऱ्या सगळ्या गावातील लोकांनी मोठ्या संख्येने स्त्री पुरुषांनी त्या आंदोलनामध्ये, घेराव आंदोलनामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाच्या समोर बारा वाजता सोमवारी पंधरा तारखेला यावं असं कळकळीचं आवाहन करतो.